त्यांची 3 वाजता सभा होती, आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथे येऊन थांबलेले आहेत.
आपल्या बीड जिल्ह्याचा जर विकास जर करायचा असेल तर या ठिकाणी पंकजा ताईला या ठिकाणी आपण चान्स दिलाच पाहिजे.
पंकजाला विजय करायला पाहिजे.
बर.
अपेक्षा फक्त MIDC पाहिजे.
या लोकांची एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या 24ला तरी मोदी साहेबांनी जरा 5 किलो गहू तांदूळ सोडून सामान्य जनतेचे चांगले प्रश्न सोडवावे, हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
आता पंकजाताईंना प्रचंड बहुमताने विजयी करणं ही काळाची गरज आहे.
ताई निश्चित, ताईंचा विजय निश्चित होणार आहे.
ह्या काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याचा लागणारा वीज निर्मितीसाठी येणारा कोळसा सगळा चोरून गायब केला होता. या शेतकऱ्यासाठी लागणारा युरिया खत काँग्रेसच्या काळात संपूर्ण त्यांनी बाहेरच्या बाहेर त्याची विल्हेवाट लावली होती. या काँग्रेसच्या 55 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये Maharashtra मध्ये जाणारा येणारा रस्ता नव्हता. हजारो लोकांना मणक्याचे आजार झाले. काँग्रेसची राजवट जेव्हा बदलली तेव्हा मोदी साहेबांनी देशाची अखंडता, एकता, देशाच्या संपूर्ण सीमा सुरक्षित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. बीडची मतदान प्रक्रिया ही चौथ्या टप्प्यामध्ये पार पडणार आहे. त्यासाठी महायुतीच्या उमेदवार जे आहेत pankaja munde यांच्या प्रचारार्थ आज मोदींची अंबेजोगाई या ठिकाणी सभा होते. या सभेसाठी काही नागरिक या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय वाटतंय, मोठ्या तरुणांचा जो उत्साह आहे या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय वाटतं भैया, काय सांगताल, सभेला आलात, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय सभेला आल्याबद्दल. आणि मोदी साहेब गेल्या त्यांची 3 वाजता सभा होती, आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथे येऊन थांबलेले आहेत. मोठ्या उत्साहात पुरुष असतील, महिला असतील, सर्वजण यायलेले आहेत आणि आणखीन सभा चालू झाली नाही आहे. आणि तुम्ही बघतच आहात किती मोठ्या संख्येनं लोक यायलेत. आणि ह्या लोकांची एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या 24ला तरी मोदी साहेबांनी जरा 5 किलो गहू तांदूळ सोडून सामान्य जनतेचे चांगले प्रश्न सोडवावे, हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
वा, महत्वाचा विषय म्हणजे तांदूळ आणि गहू सोडून आम्हाला वेगळा व्यवसाय, उद्योग व्यवसायासाठी आम्हाला उद्योग व्यवसाय वेगळा दिला पाहिजे, काहीतरी वेगळं दिलं पाहिजे, असं त्यांची मागणी. काय वाटतं भाऊ, काय सांगता येईल? बोला.
बोला.
चला. या, या. काय वाटतंय, काय झालं पाहिजे, काय मिळालं पाहिजे?
यावेळेस प्रथमतः खासदारकीसाठी पंकजाताई मुंडे यांना या ठिकाणी उभं राहायला चान्स भेटला आहे. परंतु एकदा प्रत्येकाने असा विचार केला पाहिजे की एकदा चान्स दिल्याच्या नंतर आपल्या बीड जिल्ह्याचा जर विकास जर करायचा असेल तर या ठिकाणी पंकजा ताईला या ठिकाणी आपण चान्स दिलाच पाहिजे. इथून पाठीमागे जसे महामार्गाचे कामं झाले, अनेक कामं झाले, तसं इथून पुढं जर बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी 100% आपण पंकजाताई यांना वोट देऊन या ठिकाणी त्यांना विजयी केलंच पाहिजे.
नक्कीच पंकजा ताईला विजयी केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं. काय वाटतंय, काय सांगता येईल, काय वाटतंय? बोला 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 बोला, आओ बोला.
काय नाही, चांगले.
हा, बोला बोला, तुम्हाला तुमच्या मनात काय आहे ते सांगा.
पंकजाला विजय करायला पाहिजे.
आता काय तुम्हाला अपेक्षा नाही?
आम्हाला अपेक्षा फक्त MIDC पाहिजे.
बर
MIDC बीडसाठी पाहिजे.
बर
आणि रस्ते तर झालेले आहेत, रेल्वे पण आलेले आहे.
बर बर रस्ते झालेले आहेत, रेल्वे आलेली आहे. काय वाटतंय भाऊ, काय झालं पाहिजे? पंतप्रधानांकडून काय अपेक्षा आहे?
सन्माननीय पंतप्रधान narendra modi साहेबांनी या देशामध्ये 2014 ते 2024 या कालखंडामध्ये देशाचं संपूर्ण रूप पालटण्याचं काम केलेलं आहे. आपण पाहत आहात, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना असन, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरमहा 2000 रुपये पडतात Maharashtra शासनाचे आणि केंद्र सरकारचे मिळून. स्टार्टअप इंडिया असेल, स्मार्ट सिटी असेल, यासारख्या विविध योजना केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून राबवल्या जात आहेत आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी भारत देशामध्ये संपूर्ण लोकप्रिय आहेत. त्याचबरोबर आणखी मोदी सरकारकडून भरीव काम केली पाहिजेत यासाठी आमच्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत. बीड नगर परळी हा रेल्वे मार्ग पूर्णत्वाच्या मार्गाला आहे, परंतु राहिलेलं काम पूर्ण होण्यासाठी आता पंकजाताईंना प्रचंड बहुमताने विजयी करणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर उद्योग व्यवसायामध्ये चालना मिळाली पाहिजे, या भागातला ऊसतोड कामगारांच्या हातातला कोयता निघाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी. आणि यासाठी हे काम करण्यासाठी ऊसतोड कामगारांच्या नेत्या आदरणीय पंकजाताई या जर सत्तेत गेल्या, केंद्रात गेल्या तर निश्चितच पंकजाताई खासदार झाल्यानंतर त्यांना केंद्रात एक सन्मानाचं मंत्रीपद मिळणार आहे. आणि मुंडे साहेबांच्या रूपाने आमची जी इच्छा अपूर्ण राहिली होती 2014ची, केंद्रात मुंडे साहेबांना ग्रामविकास मंत्रीपद मिळालं होतं. बीड जिल्ह्याच्या हातातोंडाशी आलेला घास नियतीने हिरावून नेला होता आणि हे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आता बीड जिल्ह्याला पुन्हा मिळते आणि त्यामुळे पंकजाताईला आम्ही खासदार करणार आहोत आणि पंकजाताई निश्चितच केंद्रात मंत्री होऊन बीड जिल्ह्याचा विकास करणार आहेत.
बीड जिल्ह्याच्या विविध विकासाच्या जी योजना आहेत, अनेक विरोधी पक्ष सांगतायत की हे मिळालं नाही, ते मिळालं नाही. तुम्हाला काय वाटतंय, काय झालं पाहिजे इथून पुढच्या विकासासाठी, काय विजन आखलं पाहिजे आणि पंतप्रधानाकडून तुमची काय अपेक्षा?
आमच्या पंतप्रधानाकडून एवढ्याच अपेक्षा आहेत, आज सुशिक्षित बेरोजगारांना कामधंदा मिळाला पाहिजे आणि त्यासाठी भरीव काम हे केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार करतंय. 2014 पूर्वीचा जर काळ पाहिला तर त्या काळामध्ये आणि आताच्या 10 वर्षाच्या काळामध्ये खूपसा बदल झालेला आहे. खूप मोठे उद्योग व्यवसाय कंपन्या आलेल्या आहेत. आता सिरसायाला
बीड जिल्ह्याच्या विकासासाठी MIDC अनेक ठिकाणी जागा आरक्षित केल्या. बीड शहर सोडता बाहेर काही ठिकाणी जे उद्योग आहेत ते दिसत नाहीये, तर काय वाटतं?
नाही, उद्योग व्यवसाय झाले पाहिजेत आणि ह्यासाठी काम चालू आहे. माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून सिरसाळ्याची MIDC असेल परळी मतदारसंघामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये पुसऱ्याची MIDC त्याचं काम चालू आहे, बीडची MIDC चांगली झालेली आहे, माजलगावच्या MIDCचं काम प्रगतीपथावर आहे आणि त्यामुळे MIDCचे काम प्रगतीपथावर आहेत. आणि निश्चितच आम्हाला या सरकारकडून अपेक्षा आहेत की ही MIDCचे कामं प्रगतीपथावरची कामं पूर्ण व्हावेत आणि इथल्या तरुणांना उद्योग व्यवसायामध्ये चालना मिळाली पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे, ही आमची अपेक्षा.
नक्कीच त्यांनी सांगितलं की हे सरकार आमच्यासाठी एक सक्रिय सरकार म्हणून काम करणार आहे. काय वाटतं भाऊ, काय सांगता येईल? तुम्ही सभेला आलात, काय वाटतंय?
सन्मानाने आपल्या बीड जिल्ह्याच्या pankaja munde यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्वप्रथम आज नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमचे नेते रामदासजी आठवले साहेब हे सभेसाठी उपस्थित राहत आहेत आणि त्यांना पूर्ण निवडून आणण्यासाठी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते कामाला लागले आहेत आणि जिल्ह्यातला एक आपल्याला सुशिक्षित खासदार आणि सत्तेतला खासदार निवडून देणं हे सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं आहे.
सत्तेतला आणि सुशिक्षित खासदार निवडून. आजोबा सुद्धा या सभेला आलेले आहेत. बाबा, काय वाटतंय, सभेला आलात, काय मत आहे तुमचं, काय झालं पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
देश स्वातंत्र्य झाल्यापासून काँग्रेसच्या काळामध्ये पैसे देऊन सुद्धा राशन मिळत नव्हतं. मोदी साहेबाच्या काळात मोफत राशन दिलं जाते. ज्या काँग्रेसच्या काळात शेतकऱ्याचा लागणारा वीज निर्मितीसाठी येणारा कोळसा सगळा चोरून गायब केला होता. या शेतकऱ्यासाठी लागणारा युरिया खत काँग्रेसच्या काळात संपूर्ण त्यांनी बाहेरच्या बाहेर त्याची विल्हेवाट लावली होती. या काँग्रेसच्या 55 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये Maharashtra मध्ये जाणारा येणारा रस्ता नव्हता. हजारो लोकांना मणक्याचे आजार झाले. काँग्रेसची राजवट जेव्हा बदलली तेव्हा मोदी साहेबांनी देशाची अखंडता, एकता, देशाच्या संपूर्ण सीमा सुरक्षित करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. भारतीय जनता पार्टी सत्तेत आली त्यावेळेस Maharashtra च्या बाहेर काश्मीर Maharashtra देशाला मिळवून दिलं. काश्मीरच्या नंतर जी आपली LOCच्या सीमा होत्या त्या सीमेवर भारताचं संरक्षण खातं लद्दाखपर्यंत पोहोचलं. लद्दाख केंद्रशासित प्रदेश करून ठेवला. काश्मीर आपल्या भारताचा कायम करून ठेवला. ज्या ठिकाणी चीनची मिलिटरी अतिरेक येऊन भारताच्या जनतेला मारित होते, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट काँग्रेसच्या काळात घडला, पण काँग्रेसची डेअरिंग झाली नाही की अतिरेकाला हात दाखवण्याची. भारतीय जनता पार्टीच्या या सरकारनं, मोदी सरकारनं जिथं अतिरेकाचे अड्डे होते त्यांच्या देशात जाऊन उद्ध्वस्त केले. भारतीय जनता पार्टीचं कार्य देशाची अखंडता, देशाची एकता, बंधुभाव, सर्व दृष्टीने संपूर्ण जनाचा विकास आणि सर्वांना सारखा न्याय या पद्धतीने भारतीय जनता पार्टी झाली. काँग्रेसच्या राजवटीमध्ये 2 रुपयाला बराच खांदावं लागली आणि इथं आता 2 रुपयाला एक चहाचा कप येत नाही. तर मोदीच्या काळामध्ये प्रत्येक कुटुंबाला 25, 30, 40 किलो राशन मोफत दिलं जातं.
काँग्रेसच्या काळामध्ये 2 रुपयाला डब्बर खडी फोडावं लागली, सडकं मिलू सडके सातू सडकं अन्न खावं लागलं, बरबडं खावं लागला. आज ह्या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये स्टँडर्ड गहू मिळतो, स्टँडर्ड चणा डाळ मिळते, तेल तूप मिळतं. हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये देशाचे जीवनमान उंचावलं आहे. ज्या इंदिरा गांधींना संपूर्ण देशाचे कार्यकर्ते आणीबाणी लावून जेलमध्ये टाकले होते, जी त्यांनी पाप केलं त्यांना फेडावं लागलं. आता एवढा युवक वर्ग आहे, यांना जी मुलांना बायका नाहीत, इंदिरा गांधींना सगळ्या कुटुंबाचे शस्त्रक्रिया केल्या आणि देशाची वाट लावली. या काँग्रेसच्या काळामध्ये सगळ्या भ्रूण हत्या झाल्या, या मोदीच्या काळामध्ये वाचल्यात.
थांबा ना.
बेटी बचाव देश बचाव ही एकमेव प्रतिक्रिया आहे.
नक्कीच
ताई निश्चित, ताईंचा विजय निश्चित होणार आहे. ताईच्या सोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, आठवले गट, म्हणून ताईचा विजय निश्चितच आहे.
काय वाटतंय या ठिकाणी सभेला आलेला?
या ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांची कन्या पंकजाताई मुंडे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभा आहेत, तेव्हा त्यांचा विजय तर निश्चितच आहे, परंतु मोदी साहेब त्याचप्रमाणे रामदासजी आठवले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळं कालच Republican Party of India Ashti तालुक्याचे बीड जिल्ह्याची जिल्हाध्यक्ष पप्पू कागदे यांच्या नेतृत्वाखाली सर्व तालुका अध्यक्षांची बैठक झाली आणि त्यांनी असा विडा उचलला की कोणत्याही परिस्थितीमध्ये pankaja munde यांना विजयी करून त्यांना लोकसभेत पाठवून त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात घ्यावा अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे तरुण आलेले आहेत, वयोवृद्ध आलेले आहेत, आबालवृद्ध देखील या ठिकाणी जे तरुण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं मत या ठिकाणी जनतेने मांडलेलं आहे. नक्कीच pankaja munde यांना मोठा मताधिक्याने विजय करू असंच या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.